हॅलो फ्रेंड्स, आज आपण नवीन रेसिपी बनवणार आहे, जे ते की जत्रेत भेटते ते पदार्थ घोडीशेव बनवणार आहे. तर घोडीशेव बनवण्यासाठी एक वाटी बेसन घेतलेलं आहे, त्याच्याच त्याच वाटीच्या साह्याने एक वाटी गूळ घेतलेला आहे, दोन चम्मच बडीशोप घेतलेला आहे, तर एक चम्मच खाण्याचा कलर घेतलेला आहे आणि दोन चम्मच तेल घेतलेलं आहे. तर आपण चला घोडीशेव बनवूया. तर घोडीशेव बनवण्यासाठी त्या बेसन घेतलेलं आहे, बेसनमध्ये दोन चम्मच तेल ओतलेलं आहे आणि ते बेसन जे आहे ना ते पूर्ण आपल्याला चोळून घ्यायचं आहे. बेसनला तेल पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये. तर आपण ते तेल जे वापरलेलं आहे ते थंड वापरलेलं आहे, गरम नाही केलेलं आहे तेल, कारण का घोडीशेवमध्ये गरम तेल जर ओतलं तर ते कडक होते, त्याच्यासाठी मी थंड तेल वापरलेलं आहे घोडीशेवमध्ये. तर बघू शकता इत मी जे तेल वाप तेल मिक्स केलेलं आहे ते बेसनमध्ये, तर ते बघू शकता मुटका झालेला आहे ते पिठाचा. तर झाल आपलं झालेलं आहे ते मिक्स, सगळं सर्व तेल मिश्रण एकत्र झालेलं आहे. त्याच्यानंतर ना आपण ना त्या पिठाचं आपण कणिक बनवणार आहे. तर बघू शकता थोडं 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 पाणी घेऊन मी ते कणकीचा गोळा बनवलेला आहे. तर आपल्याला जास्त पातळ नाही बनवायचं आहे, घट्ट बनवायचं आहे कणिक. का तर पातळ बनवलं की त्याचे शेव व्यवस्थित येत नाही, त्याच्यामुळे आपल्याला घट्ट कणिक बनवायचे आहे. थोडंसं प थोडं पाणी ॲड करून ते आपल्याला घट्ट क कणिक मळवायचे आहे. तर बघू शकता मी मळ मळलेले आहे, तशीच मळायचे आहे घोडी शेव शेवसाठी कणिक. आणि त्याच्यानंतर मी थो वरतून थोडंसं तेल लावलेलं आहे आणि ते दहा मिनटं आपल्याला भिजू ठेवलेलं आहे. मी ती घोडी शेवचं पीठ जे आहे ना ते दहा मिनटं साईडला ठेवलेलं आहे झाकून भिजण्यासाठी. त्याच्यानंतरच आपण त्याची शेव बनवणार आहे. तर बघू शकता मी जसं तिंबलेलं आहे तसंच तिंबायचं आहे. त्याच्यानंतर ना मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि ते घोडी शेव तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर पाच ते दहा मिनटं झालेलं आहे. त्याच्यानंतर मी छोटी चपाती घेत छोटी चपाती बनवते तेवढंच मी पीठ घेतलेलं आहे आणि ते गोल करून पोळपोटावरती शिंगोळ्या जशा बनवतो तशा टाईपमध्ये मी बनवलेलं आहे. बघू शकता तसंच स्प्रेड करायचं आहे हाताने थोडं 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 पुढं, आणि ते आपल्याला ना पूर्ण पसरवून पूर्ण रोल करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ना आपण त्याला चाकूच्या साहाय्याने कट करणार आहोत. तर बघू शकता मी कसं छोटे छोटे काप केलेले आहेत त्याचे. नंतर ना थोडं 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 पुढं पसरत घेतलेलं आहे, ते शेंगुळ्या टाईपमध्ये ब पसरलेलं आहे. हाताने पूर्ण रोल करून ते पूर्ण शेंगुळ्या तयार घो घोडीशेव तयार करून घेतलेली आहे.
आणि ते जास्त पातळ बनवल्याच्या नंतरनं त्याच्यामध्ये ते तेलामध्ये जास्त करपलं जातं, त्याच्यामुळं ते जरा जाडसरच बनवायचं आहे आपल्याला. तर बघू शकता जसं मी बनवलेलं आहे ना तसंच बनवायचं आहे. त्याच्यानंतरनं कढईवर तेल गरम झालेलं आहे, तर बघू शकता मी टाकलेलं आहे त्याच्यामध्ये घोडीशेव तळण्यासाठी. तर मी तेल जे आहे ते बारीक गॅसवरतीच गरम केलेलं आहे आणि बारीक गॅसवरतीच तळायचं आहे आपल्याला, फुल गॅसवरती नाही तळायचं आहे, कारण का आतून ते तळत भाजत नाही व्यवस्थित. त्याच्यामुळे गुलाबजामुन जसं भाजतो ना तसंच आपल्याला बारीक गॅसवरतीच भाजायचं आहे. ते मोठ्या गॅसवरती भाजल्याच्या नंतर ते आतून भाजत नाही, बाहेरून फक्त भाजतं त्याच्यामुळे. आणि पहिल्यांदा टाकल्याच्या नंतरनं पटकन आपण त्याच्यामध्ये झारण्या नाही टाकायचं आहे, कारण का तो मनाने घोडीशेव बाहेर येते, त्याच्यामुळे पटकन नाही टाकायचा आपण झारण्या. तर बघू शकता मी ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घेतलेले आहेत घोडीशेव. अशाच रीतीने पूर्ण घोडीशेव मी भाजून घेणार आहे, बघू शकता. आणि खूप छान भाजलेली आहे माझी घोडीशेव. त्याच्यानंतर आपल्याला त्या त्याचा पाक बनवायचा आहे. तर कढईमध्ये मी दुसऱ्या कढईमध्ये एक वाटी गूळ घेतलेला आहे, त्याच्यामध्ये एक कपभर पाणी ओतलेलं आहे पाक बनवण्यासाठी. आणि आपल्याला घट्ट पाक बनवायचा आहे, लूज पाक नाही बनवायचा आहे. बघू शकता पूर्ण डिकळ्या फोडून घ्यायच्या आहेत त्याच्या पाकाच्या. गुळाच्या पूर्ण डिकळ्या फुटल्याच्या नंतर बघू शकता असा घट्टसर पाक बनवायचा आहे की जेणेकरून आपल्या नाही का पूर्ण गोळी होईल असा घट्ट पाक बनवायचा आहे. पाक रेडी होत आलेला आहे माझा. त्याच्यानंतर ना मी पाक रेडी होत आला की त्याच्यामध्ये एक चम्मच खाण्याचा कलर टाकलेला आहे, दोन चम्मच बडीशोप टाकलेले आहे आणि त्याच्यानंतर ना मी एक चम्मच ओवा पण टाकलेला आहे त्याच्यामध्ये. आणि त्याच्यानंतर ना मी वरतून घोडीशेव टाकलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि मी पाक घोडीशेव टाकल्याच्या नंतर ना पाकेचा गॅस आहे तो कमी ठेवलेला आहे, फुल गॅस नाही केलेला आहे, कारण का गॅस जरी बंद केला तर पूर्ण आटून जातं आणि त्या घोडीशेवमध्ये पाक मिक्स होत नाही. त्याच्यामुळं मी बारीक गॅसवरतीच एक दोन ते तीन मिनटं त्याला तसंच ठेवलेलं होतं. त्याच्यानंतरच मी गॅसवरतून खाली काढलेलं आहे, दुसऱ्या ताटामध्ये ताटामध्ये ओतून घेतलेलं आहे थंड करण्यासाठी. बघू शकता एक पाच ते दहा मिनटं थंड करायला ठेवलं की ते मनाने थंड होतं आणि ते घोडीशेव बरोबर आतमध्ये पाक ओढला जातो व्यवस्थित. तर तर बघू शकता आतमध्ये पाक ओढला गेलेला आहे आणि खूप छान सुकून थंड झालेला आहे घोडीशेव, खडखड वाजत आहे, मऊसूत झालेले आहे. जशी आपल्याला बाजारात यात्रेमध्ये भेटते ना तशीच घोडीशेव मऊ लुसलुशीत आणि खूप छान झालेले आहे. बघू शकता खूप मस्त झालेली आहे रेसिपी. तर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. धन्यवाद.